चला मुलांनो, वर्ग 8वा शिष्यवृत्ती English chapter 2, Writing Contextual Meaning of Words. आपल्याला या धड्यामध्ये इडियम म्हणजे म्हण किंवा वाक्प्रचार पाहायचा आहे. इडियम म्हणजे काय? इडियम म्हणजे म्हण किंवा वाक्प्रचार. आणि इडिओमॅटिक म्हणजे काय? इडिओमॅटिक म्हणजे वाक्यप्रयोगिक. वाक्यप्रयोगिक आपल्याला वाक्प्रचार किंवा म्हण पाहिजे या धड्यामध्ये. तर आपण आता क्वेश्चन फॉर प्रॅक्टिस हे पाहायचं आहे आपल्याला. तर choose the correct meaning for the underlined words of the given sentence. दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाकरिता योग्य अर्थ निवडा. पहिला आहे He is lazy to the backbone. Choose two options. दोन पर्याय निवडायचे आहेत. आणि he is lazy, आता इथं काय माहिती आहे का? To the backbone, to the backbone हा एक वाक्य. इथं कोणता वाक्प्रचार आला आहे? टू the backbone हा आलेला आहे. टू the backbone, backbone हा वाक्प्रचार इथं आलेला आहे. तर याचा अर्थ आपल्याला चार पर्याय शोधायचा आहे. पहिला आहे थ्रुली. दोन पर्याय शोधायचे निवडायचे बघा मुलांना, Thoroughly, up to the backbone आणि समटाईम्स आणि कम्प्लिटली. आता he is lazy, तो आळसी आहे, to the backbone, to the backbone. आता बॅकबोनचा इथं अर्थ आपल्याला बॅक टू the, आता शब्दाशी अर्थ आपल्याला इथं घेता येणार नाही आपल्याला. तर बॅकबोन म्हणजे काय? तर पूर्णपणे, अगदी मनापासून किंवा कणा. खरा अर्थ काय आहे? पूर्णपणे किंवा मनापासून. बॅकबोनचा अर्थ आहे टू the backbone. आता पूर्णपणे किंवा मनापासून. He is lazy, तो पूर्णपणे हा आळसी होता. आता हे दर्शवणारे दोन वाक्याचे शब्द फार. He is lazy, तो आळसी होता, टू the backbone. आता टू the backbone म्हणजे काय? बॅकबोन म्हणजे काय? कणा किंवा पाठीचा हाड, पाठीचा जो मणका असतो त्याला आपण बॅकबोन म्हणतो. तो मेन म्हणजे पूर्ण. इथं अर्थ काय झाला? टू the backbone म्हणजे पूर्णपणे तो आळशी होता. तर याच्यासाठी काय आलेलं आहे? थ्रुली म्हणजे पूर्णपणेच, अप टू the backbone हे होऊ शकत नाही. दुसरा आहे समटाईम्स, कधी कधी. कधी कधी आळशी नव्हता तो, पूर्णपणे आळशी होता. तर कम्प्लिटली, पूर्णपणे. इथं कम्प्लिटली आणि थ्रुली. थ्रुली म्हणजे च्यामधून, म्हणजे पूर्णपणे, पूर्णपणे असं. थ्रुली म्हणजे पूर्णपणे तो. आणि इथं काय? कम्प्लिटली म्हणजे पूर्णपणे, पण समटाईम्स म्हणजे कधी कधी आणि अप टू the backbone हे उत्तर असू शकत नाही. म्हणून दोन पर्याय, थ्रुली आणि कम्प्लिटली. आता पुढचा प्रश्न आहे I feel like a fish out of water in this strange place. तर I feel, मला वाटतंय, like a fish Out of water. जसं मासा हा पाण्याच्या बाहेर गेल्यावर कसं वाटतंय, तसं मला वाटत आहे. कुठं? इन this strange place, या चमत्कारी किंवा अनोळखी ठिकाणी मला मासा जसा पाण्याबाहेर तडफतो किंवा तळमळतो तसं वाटत आहे मला इथं. तर यासाठी त्याच्यातला वाक्यप्रचार कोणता आहे? Like a fish out of water, म्हणजे तळमळणे किंवा तडफडणे असा अर्थ घेता येण्याचा. Like a fish out of water ही एवढी म्हण आहे. याचा अर्थ काय झाला आपल्याला की खूप तडफडणे किंवा तळमळणे. या जागेवर मला खूप तडफडतंय. तर या संदर्भानं किंवा बोर होते किंवा आळस, म्हणजे बोर होतंय, नको वाटतंय किंवा मी तळमळतो इथं. जसं माशाला बाहेर टाकल्या पाण्याच्या तसं वाटतंय, तसं मला इथं वाटत आहे. तर या अर्थानं शब्द बघू आपण. As a fish in a net, as a fish in a net, मासा हा जाळ्यात आहे असं वाटतंय. त्याच्यानंतर as a rare fish, दुर्मिळ माशासारखं वाटत आहे. इन अन अनकम्फर्टेबल पोझिशन, मला अनकम्फर्टेबल, कम्फर्टेबल म्हणजे योग्य आणि अनकम्फर्टेबल म्हणजे अयोग्य. मला ह्या जी प्रसंग आहे, पोझिशन म्हणजे प्रसंग किंवा स्थिती, ही मला योग्य अशी स्थिती वाटत नाही आहे. इन the deep water, खूप पाण्याच्या खोल. तर याच्यामध्ये माशाला, तर याचं इन अन अनकम्फर्टेबल पोझिशन, तर मला काही योग्य अशी पोझिशन वाटत नाही. याचं उत्तर हे आहे. त्यामुळं पर्याय 3 बरोबर आहे. इथं मी लाल शाईनं खुणा केलेल्या आहेत, तुम्हाला दिसावं म्हणून. चला, पुढं आहे तिसरा प्रश्न आहे, A car just brushed past me. मग कार माझ्या जवळून, ब्रश्ड म्हणजे काय म्हणजे अगदी असा स्पर्श करून गेली मला, असा धक्का मारून गेली असं म्हणता येईल, स्पर्श करून गेली. पास्ट मी, माझ्याजवळून. A car just brushed past me. It was a close shave indeed. It was close shave. आता it was a close shave. आता अ क्लोज शेव म्हणजे काय? क्लोज म्हणजे जवळून, शेव म्हणजे दाढी करतो आपण किंवा असं शेव कटिंग करतो किंवा दाढी करतो. शेव करणे म्हणजे अगदी घासून जाणे. तर मग असं याचा इथं आता याचा शब्दशः अर्थ घेता येणार नाही आपल्याला इथं. अ क्लोज शेव म्हणजे अगदी जवळून मला काय केलं त्यानं, मला स्पर्श करत होता. असं कार एवढ्या जवळून गेली माझ्या, एवढ्या जवळून गेली की जसं काय आपण दाढी जसं असं शेव करतो, दाढीला शेव जवळून करतो, असा अर्थ. आता शब्दशः अर्थ घेता येणार नाही आपल्याला. तर फार पूर्णपणे मी तिथं ॲक्सिडेंट झाला असता माझा, असं त्याला म्हणायचं आहे. इंडीड, इंडीड म्हणजे खरंच, खरोखर, निश्चितपणे मला माझं शेव झालं असतं. शेव झालं असतं म्हणजे काय? मी असं साफ झालो असतो, इतक्या जवळून माझ्या कार गेली. मग I feel like a car just brushed past me. It was a close shave indeed. निश्चितपणे माझं शेव झालं असतं. असं यासाठी शब्द कोणता आहे? A horrible accident, एक थरारक ॲक्सिडेंट होता का? नाही. अपघात झालाच नाही. त्यामुळं अ हॉरिबल, हॉरिबल म्हणजे काय? एक थरारक ॲक्सिडेंट, अपघात. नियर डेंजर, धोकादायक होता का जवळपास? नाही. अ नॅरो इस्केप, नॅरो म्हणजे काय की एक निसटता माझा सुटका झाली, निसटती. नॅरो म्हणजे अरुंद खरा अर्थ शब्द. पण इथं काय व्हावं लागेल? अ नॅरो इस्केपचा अर्थ काय व्हावं लागेल? इथं अर्थ असा घ्यावा लागेल की निसटता माझा, एस्केप म्हणजे काय घ्यावं लागेल? एस्केप म्हणजे निसटणे, म्हणजे मी सुटलो, निसटता सुटलो मी त्यातून, याचा अर्थ हे घ्यावा लागेल. मग याचा अर्थ अ क्लोज शेव्ह, अ क्लोज शेवचा अर्थ घ्यावा लागेल a narrow escape, a great dash, खूप जोरात धडक, धडक नाही आहे, नियर डेंजर नाही आहे आणि हॉरिबल ॲक्सिडेंट नाही आहे. त्याचं उत्तर आहे अ नॅरो इस्केप, निसटता, निसटती सुटका माझी झाली. चौथा प्रश्न आहे, All our efforts to be persuade her to join us were in vain. याचा अर्थ आहे ऑल our efforts, सर्व प्रयत्न आमचे, ऑल our efforts, all सर्व, आवर आमचे, इफोर्ट्स प्रयत्न, टू पर्स्यूड, टू पर्स्यूड मन वळवण्याचे, पर्स्यूड म्हणजे काय? मन वळवण्याचे, हर टू जॉईन अस, आमच्या संग तिला जॉईन होण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. Were in vain, were in vain, पण ते वेन, इन वेन म्हणजे काय? निष्फळ. आम्ही तिचं मन वळवण्याचे प्रयत्न, आमच्यासोबत जॉईन होण्यासाठी तिचे प्रयत्न खूप केले, पण in vain, were in vain, in vain म्हणजे काय? निष्फळ झाले किंवा व्यर्थ गेले, इन वेनचा अर्थ. मग याच्यापैकी दोन पर्याय निवडायचे इथं. चूज टू ऑप्शन्स, दोन पर्याय निवडा. पहिला काय? Without success. Without success म्हणजे निष्फळ, सक्सेस नाही मिळालं म्हणजे यश नाही मिळालं. दुसरा आहे डिफिकल्ट, कठीण, हे असू शकत नाही. विदाउट सक्सेस आहे, बरोबर आहे, किंवा सक्सेस यश मिळालं नाही म्हणजेच निष्फळ गेलं. इन वेनचा अर्थ काय आहे? निष्फळ. मग विदाउट सक्सेस उत्तर बरोबर आहे, डिफिकल्ट उत्तर चूक आहे, ऑफ नो यूज, उपयोग नाही म्हणजे निष्फळ, हे दुसरा सुद्धा पर्याय बरोबर आहे. आणि सक्सेसफुल म्हणजे यशस्वी. म्हणजे याच्यातले डिफिकल्ट आणि सक्सेसफुल हे प्रश्न पर्याय संपलेले आहेत. त्यामुळे without success and of no use हे दोन पर्याय बरोबर आहेत. चला, प्रश्न पाचवा. All of us gathered together and completed the project. It's rightly said that many hands make work light. तर इथं मन कुठून नाही पहा, इथून मन आहे. Many hands make work light. याचा अर्थ मेनी म्हणजे अनेक, हँड्स म्हणजे हात, मेक म्हणजे तयार करतात, वर्क म्हणजे काम, लाईट म्हणजे हलकं. अनेक हात जर एकत्र आले तर काम सोपं होतं किंवा हलकं होतं, असा याचा अर्थ घ्यावा लागेल. म्हणजे अनेक जण एकत्र आले तर काम हे अगदी सोपं होतं, असा त्याचा अर्थ घ्यावा लागेल. मग याचा पर्याय काय आहे? Many people work together, अनेक लोक एकत्र काम करतात. वर्कड, पीपल माणसं, मेनी अनेक, पीपल माणसं, वर्कड काम करतात, टुगेदर एकत्र, अनेक लोक काम करतात, हा पर्याय नाही आहे. Unity is the real strength. एकत्र किंवा युनिटी म्हणजे काय? एकत्रपणा किंवा एकत्र येऊन किंवा सहकार्य करून, रिअल एकत्र येणं हे काय आहे? सर्वात मोठी ताकद आहे. एकत्र येणे ही सर्वात मोठी ताकद आहे, हे उत्तर बरोबर आहे. Work becomes easy in light. Work, work म्हणजे काम, बिकम्स म्हणजे होतं, इझी सोपं, इन लाईट, लाईटमध्ये काम सोपं होतं, हे काय पर्याय बरोबर नाही, हे चूक पर्याय आहे. We need many hands for doing work. आपल्याला काम करण्याकरता अनेक हातं लागतात, हे बी उत्तर बरोबर नाही. तर unity is the real strength हे उत्तर बरोबर आहे, पर्याय 2. तर युनिटी एकत्रित, एकीचे बळ, unity is the real strength, एकीचे बळ हा एक पर्याय शब्द आहे. धडा होता आपल्याला एकीचे बळ. आता प्रश्न सहावा, I felt very much at home at my friend's native place. तर I felt मला वाटलं, फेल्ट म्हणजे वाटणे किंवा पडणे, तर खरं फेल्ट म्हणजे पडणे, पण इथं अर्थ असं वाटणे. I felt very much, मला खूपच वाटलं. काय वाटलं? ॲट होम, जसं काही मी माझ्या घरीच आहे. At my friend's native place, at my friend's native place, at my friend's native. आता कुठं वाटलं मला? माझ्या घरात सगळं असं वाटलं की मी माझ्या घरीच राहतो, म्हणजे इतकं जवळीकता वाटली मला, इतकं आनंद वाटलं किंवा मला अनोळखी वाटलं नाही. काय वाटलं नाही? ॲट my friends, कुठं? माझ्या मित्राच्या. नेटिव्ह, नेटिव्ह म्हणजे मूळ, मूळ प्लेस, प्लेस म्हणजे ठिकाण, मूळ प्लेस किंवा जन्मस्थळ. माझ्या मित्राचं जे जन्मस्थळ आहे किंवा जे मूळ गाव आहे त्या गावी गेल्यानंतर मला असं वाटलं की मी माझ्या घरीच आहे. मग अशा आता इथं ॲट होम म्हणजे माझ्या घरीच आहे किंवा मी माझंच आहे असं वाटलं, तिथं अनोळखी वाटलं नाही. तर या अर्थाचा पर्याय आपण शोधू चारपैकी. पहिला आहे हॅपी, आनंदी, नाही, बरोबर नाही, हा पर्याय बरोबर नाही आनंदी. दुसरा आहे अनइझी, अनइझी हा पर्याय काही, अनइझी म्हणजे मला असं सोपं नाही वाटलं, अनइझी असं मला सोपं नाही वाटलं, हे काय पर्याय बरोबर नाही. इथं उलटं उलटं छान वाटलं त्याला, अनइझी कसं म्हणता येईल. आणि दुसरं आहे कम्फर्टेबल, म्हणजे अगदी जसं पाहिजे तसं वाटलं, म्हणजे जसं मी माझ्या घरी राहतो तसंच मला त्या ठिकाणी पर्याय दुसरा कम्फर्टेबल, कम्फर्टेबल म्हणजे योग्य वाटलं मला, जसं पाहिजे तसं. आणि डिस्टर्ब्ड, मी काय विचलित झालो नाही, म्हणजे डिस्टर्ब्ड हे नाही आहे उत्तर, विचलित झालो, उलटं ते म्हणतं ॲट होम, मी घरी राहिलो, म्हणून कम्फर्टेबल हे पर्याय 3 बरोबर आहे. चौथा, सातवा प्रश्न आता आपला काय? Mahesh will drop in. Drop in म्हणजे तिथं सोडणं किंवा तिथं पोहोचणं किंवा तिथं सोडलं आपलं आपण का ड्रॉप इन, मला तिथं सोडलं त्यांच्या ट्रॅव्हल्सनं किंवा एसटीनं, ड्रॉप इन केलं मला. Mahesh will drop in, मला महेश सोडील तिथं, ड्रॉप करील. इन here, कुठं? तिथे. फॉर शॉर्ट टाईम, काही वेळाकरता तिथं मला तो महेश काय करील, मला ते सोडील. तर या ड्रॉप इन म्हणजे तिथं काही वेळाकरता सोडलं तिथं, म्हणजे याच्यातला काय स्लीप, झोपणे होत नाही.
रीच पोहोचणे होत नाही, कारण ते ध्येय नाही, नुसतं सोडलं तिथे त्याला. म्हणून सीट बसणे होत नाही, तो बसायला गेला नव्हता, पोहोचायला गेला नव्हता आणि झोपायला गेला नव्हता. ड्रॉप इन काही वेळा करता मला त्या ठिकाणी त्यानं सोडलं, सोडील. कशा करता? व्हिजिट करता. म्हणजे इथे व्हिजिट, व्हिजिट म्हणजे भेट देणे. तर हा पर्याय चौथा. आता आठवा प्रश्न, व्हिजिट हा पर्याय सातव्याचा, व्हिजिट हा पर्याय, व्हिजिट म्हणजे भेट, कारण शॉर्ट टाईम, शॉर्ट टाईम म्हणजे थोड्या वेळाकरता त्यानं काय केलं, तिथं भेट दिली किंवा तिथं तो थांबला आणि त्यानं ते व्हिजिट दिली त्या ठिकाणाला. आता प्रश्न आठवा, Gandhiji had a lion's shares. आता हे लॉयन्स शेअर्स काय आहे? तर म्हण आहे. लॉयन्स शेअर म्हणजे सिंहाचा वाटा किंवा मोठा वाटा किंवा मेन काम किंवा मोठं मेजर त्याचं वर्क, ते त्याला तर मोठं काम आहे त्याचं ते असं असं ते lion's share in the achievement of freedom. Achievement, स्वातंत्र्य प्राप्तीकरता सिंहाचा वाटा गांधीजीचा होता, असं त्याचा वाक्याचा अर्थ होईल. तर लॉयन्स ब्रेवनेस, सिंहाचा शूरपणा, हे उत्तर नाही आहे. The greatest share, हां, ग्रेटेस्ट म्हणजे खूप महत्त्वाचं, महान, शेअर म्हणजे भागीदारी किंवा इन लॉयन शेअर म्हणजे काय की सिंहाचा वाटा, ग्रेटेस्ट मोठी मोठी भागीदारी किंवा मोठा वाटा, हे उत्तर बरोबर आहे, the greatest share. दुसरं आहे गुड शेअर, चांगलं नाही, ग्रेटेस्ट बरोबर आहे. लॉयन्स गुड शेअर, चांगला भाग, चांगला भाग म्हणण्यापेक्षा हे चांगला भाग एवढं उत्तर हे सुद्धा वाटतं बरोबर आहे आपल्याला, पण गुड शेअर हे उत्तर नाही आहे, तर ग्रेटेस्ट शेअर ही उत्तर बरोबर आहे. शेअर लाईक अ लॉयन, सिंहासारखा वाटा, हे बी चूक उत्तर आहे. प्रश्न नववा, His joy knew no bounds. His joy knew no bounds when he topped the list of successful candidates. तर his Joy, त्याचा आनंद, न्यू नो बाउंड्स, त्याला लिमिट नव्हतं. न्यू म्हणजे नो बाउंड्स, नो बाउंड्स त्याला लिमिट नव्हतं, एवढा त्याला आनंद झाला होता. कोणाला? त्या मुलाला आनंद झाला होता. His Joy, त्याचा आनंद, लिमिट नव्हतं. आता ह्या न्यू नो बाउंड्स काय आहे? ही वाक्य, वाक्प्रचार आहे किंवा म्हण आहे. न्यू नो बाउंड्स म्हणजे लिमिट नाही नसणे, लिमिट नसणे. काय आला? आनंदाला. कोणला? त्याला. When he topped, आता व्हेनचा अर्थ आता इथं जेव्हा, की जेव्हा ही टॉपड, त्यानं टॉप केलं. काय केलं? टॉप कुठे केलं? To the list of successful candidates. जे सक्सेसफुल मुलं आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्याच्यामध्ये त्यानं टॉप केलं म्हणजे वरचा, म्हणजे त्याचा नंबर पहिला आला. म्हणून त्याच्या आनंदाला पारावार नव्हता, पारावार म्हणता येईल. Knew to no bounds, no bounds म्हणजे काय की त्याला पारावार राहिलेला नव्हता. म्हणून इथं काय म्हणता येईल आपल्याला? इथं उत्तर काय होईल?
याचं उत्तर काय होईल? पारावार नसणे. न्यू the bounds, त्याला मर्यादा माहीत होत्या. बिकम हॅपी, तो आनंदी झाला होता. बिकम व्हेरी हाय, तो उंच झाला होता. बिकम लिमिटलेस, हां, हे उत्तर बरोबर आहे. तो काय झाला होता? लिमिटलेस, म्हणजे त्याला मर्यादा नव्हती, मर्यादेच्या बाहेर. आता न्यू नो बाउंड्सचा अर्थ काय घ्यायचा? Become limitless. पर्याय 4 बरोबर आहे.